आता साड्या घेतलेल्या आहेत, मिलाप दुकानातून निघालेलो आहोत, तर तुम्ही पण नक्की या. नमस्कार भाऊ बहिणींनो, कशा आहात? बरेच असणार तुम्ही. तर आजचा ब्लॉग असा आहे की तुम्ही अजूनपर्यंत जर मिलापला भेट दिलं नसेल, कारण आमच्या पेणमध्ये अतिशय सुंदर अशी स्कीम ऑफर लागलेली आहे, ती म्हणजे जुनी साडी देऊन नवीन साडी घेण्याची, फक्त 30 जुलैपर्यंतच आहे. त्यामुळे नक्की लवकरात लवकर त्याचा फायदा घ्या. कारण मी सुद्धा आता मी जेव्हा व्हिडिओ केला होता तेव्हासुद्धा मी साड्या आणल्या होत्या, ब्लॉग केलं होतं, तुम्ही पाहिलं असेल पूर्ण दुकानाचा तुम्हाला त्याच्यामध्ये मी ब्लॉग दाखवलेला कशा प्रकारच्या साड्या आहेत किंवा ते जे दुकानाचे ओनर होते ज्या सरांनी ते सगळं माहिती व्यवस्थित सांगितली होती, तर त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवलेलंच आहे. पण आजच्या ब्लॉगमध्ये मी साड्या कुठल्या अजून कुठल्या साड्या घेणार आहेत, कारण माझ्याबरोबर आता माझी जाऊबाई, दोन जाऊबाई, नणंदबाई आणि मी अशा आम्ही चौघीजणी परत तिथे साड्या घ्यायला जातोय. जर आम्ही जातोय याचा अर्थ त्या साड्या खूप खरंच छान आहेत आणि स्कीमसुद्धा अतिशय सुंदर आहे. तर तुम्ही पण लवकरात लवकर तिथे भेट द्या. चला आम्ही आता निघालेलो आहोत तिथल्या साड्या खरेदी करण्यासाठी. जुन्या साड्या घेतलेल्या आहेत 4 ते 5 साड्या. बघूया किती साड्या आता मी खरेदी करते, कारण माझी नणंदबाईसुद्धा घेणार आहेत, जाऊबाई पण, तर त्यांच्या साड्या त्या आणणार आहेत. पण मी इथे 3-4 साड्या घेऊन चाललेली आहे, मला ज्या आवडतील त्या मी साड्या घेऊन येणार आहे. आणि फक्त ही स्कीम जी आहे ती 30 जुलैपर्यंतच आहे, त्यामुळे लवकरात लवकर, आता आजची तारीख आहे जवळजवळ 25 तारीख, 5च दिवस राहिलेले आहेत. तर ह्या 5 दिवसामध्ये जितकं जमेल तितक्या लवकर जाऊन दुकानामध्ये भेट द्या आणि त्या स्कीमचा तुम्हीसुद्धा फायदा करून घ्या. तर आता मी निघालेली आहे जायला पेणच्या बाजारामध्ये, म्हणजेच त्या मिलाप क्लॉथमध्ये, मिलाप फॅशनमध्ये. आणि इथे बघा पाऊस खूपच पडतोय, तरी देखील आम्ही निघालेलो आहोत. पावसाळा सुरू आहे, अतिशय पाऊस पडतोय बाजाराबाहेर. आणि रिक्षामध्ये जातोय, कारण की स्कीम थोड्या दिवसाचीच आहे आणि ओवीला घ्यायला तसं कोणी नसल्यामुळे इतर वेळा जाता येत नाही. मग आता सासूबाई सासरे आहेत, त्यामुळे ओवीला ठेवून आम्ही निघालेलो आहोत बाजारात जायला. तर चला मग, आणि लवकरात लवकर दुकानाला भेट द्या. दुकानामध्ये पोहोचलेलो आहोत खरेदीसाठी. इकडे पहा, इथे जाऊबाई, नणंदबाई आणि दुसरी जाऊबाई अशी आम्ही सगळेजण खरेदीला पोहोचलेलो आहोत. आता साडीची पण <laughs> साड्या खरेदी करण्यासाठी. मागे जी तुम्हाला मी साडी दाखवली होती ती नेली नव्हती, त्यामुळे मी आता ही साडी खरेदी करण्यासाठी आले. साडी पिशव्या तुम्हाला दिसत असतील, ह्याच्यामध्ये जे जुन्या साड्या घेऊन आलेलो आहोत, त्यामुळे तुम्ही नक्की इथे भेट द्या. आणि तुम्ही सुद्धा 5च दिवस राहिलेले आहेत, फक्त 5 दिवस. ब्लाऊज कसं येणार याच्यामध्ये?
रनिंग आहे.
रनिंग म्हणजे असंच कलरचा,
एक ग्रीन कलर है.
ग्रीन.
कापड सॉफ्ट आहे ना?
कपडा एकदम सॉफ्ट आहे, पदर वगैरे पण एकदम रिच आहे बघा ना. 2200 रुपये.
2200 1700ला पडेल.
जुनी साडी घेतली तर 1700 रुपयाला येईल ना तुम्हाला.
500 रुपये कमी होतात. 2500च्या पुढे 700 रुपये कमी होतात.
2500 पुढे 700 होतो. म्हणजे साडीला हा ब्लाऊज येईल, हाताला बॉर्डर वगैरे आहे.
मनीषा, कितीला आहे? 2000 म्हणजे 500 रुपये कमी होतील. 1500ला पडेल. 1500ला. हो, मोदक मध्ये बघायचे. मोदक साडी.
हो, एवढे कलर आहे, एक ते पाठीमागे लावलेला कलर, खूप कलर.
ही कितीला आहे?
हा तुम्हाला जाईल 980 रुपयाला आहे, 780 रुपयाला पडेल.
780.
साडी ते
ओरिजिनल मध्ये आहे?
ओरिजिनल सारखंच आहे आपण सॉफ्ट पदरावर पण गरम कोणतं.
या साडीचं नाव काय? मोदक साडी ना का गणपती साडी?
गणपती साडी पण बोलू शकतो, मोदक साडी पण बोलू शकतो.
ए ताई,
हे बघा, हा पदराला पण बॉर्डर आहे.
छान वाटते ना? मस्त. हे बघ, हे कलर आहे आणि तो एक तिकडे आहे पॅरोट मध्ये थोडासा, तो छान वाटतोय.
कलर आहे बघा, समोर आहे एवढे कलर. हा तर कलर छान आहे,
ब्ल्यू छान वाटतोय.
कलर कॉन्ट्रास्ट मस्त आहे, युनिक साडी 980 रुपये साडी दिली.
आपली साडी देऊनच हा एवढी होत. मोदक.
ही साडी 2000ला होती, त्यामुळे हिच्यामध्ये 500 रुपये कमी होऊन 1500 रुपयाला साडी मिळालेली आहे. आणि ही व्हाईट साडी जी आहे ती 650 रुपयाला साडी आहे, ती सुद्धा आम्हाला आवडली होती, त्यामुळे आम्ही ही सुद्धा खरेदी केली. त्याचबरोबर मला तर ही साडी अतिशय आवडली. कलर अगदी सुंदर आहे, पैठणी पॅटर्न आहे आणि त्याचबरोबर मुनिया पॅटर्न पण आहे त्याच्यात. बॉर्डर जी आहे ती मुनिया आहे. तर हिची किंमत होती 2200 रुपये काहीतरी होती. तर 2200मध्ये 500 रुपये कमी झाल्यानंतर 1700 रुपयाला ही साडी मिळणार होती. तर अतिशय सुंदर, 1700 रुपयामध्ये म्हटलं तर अतिशय सुंदर अशी ही साडी आहे. तर मग आम्हाला आवडली, सायलीला सुद्धा आवडली होती आणि मला सुद्धा आवडली होती. पण एक प्रॉब्लेम झाला माझ्याकडे की कलर माझ्याकडे सेम आहे, तरी पण त्यातलं मोहर आम्हाला काही आवरत नव्हतं. तर आम्ही त्याच्यामध्ये कलर पाहिले, कलरसुद्धा आम्हाला खूप आवडले. इथे खूपच साड्या छान छान होत्या, कोणती घेऊ कोणती नको घेऊ असं म्हणजे अक्षरशः तिथे गेल्यानंतर आपल्यावर प्रश्नचिन्ह उभा राहतो, कारण सर्व साड्या इतक्या सुंदर होत्या की कोणती घ्यावी हीच समजत नव्हते. तर हा सुद्धा पॅरोट कलर जो आहे, पिस्ता कलर आहे, तो अतिशय सुंदर दिसत होता. त्याच्यामध्येच गणपती बाप्पाची जी सुद्धा आहे म्हणजे मोदक साडी, ती सुद्धा अतिशय सुंदर आणि अतिशय स्वस्त होती. कारण की ही साडी फक्त आम्हाला काहीतरी 980 रुपये किंमत होती, त्याच्यात 200 रुपये डिस्काउंट होणार होते, त्यामुळे 780 रुपयाला साडी आम्हाला मिळणार होती. तर ही सुद्धा अतिशय सुंदर साडी होती. आम्ही बऱ्याच अशा 4-5 साड्या खरेदी केल्या, तरीसुद्धा मोह काही आवरत नव्हतं, पण त्याच्यात थोडं कंट्रोल केलं आम्ही.
बसेल ती सॉफ्ट आहे ना, लिनन कापड आहे ना हा? हा, लिनन कापड. 500 रुपयाला छान मस्त. यातल्या दोन जुन्या साड्या
हे दोन्ही ऍड केलेलं तेच आहे ना, अजून वेगळं नाही.
हे वेगळं करा.
हे एक्सचेंज केलेलं आहे, हे करायचे.
कोणच नाही म्हटले. त्यांचा स्कॅनर पाठ.
ज्या साड्या खरेदी झालेल्या आहेत, आता आम्ही घरी निघालेलो आहोत. इथे जुन्या साड्या देतोय आणि निघतोय आता लगेचच. तर अशा आम्ही 4 साड्या खरेदी केल्यात, प्लस आम्ही गणपतीसाठी सुद्धा ऑर्डर दिलेली आहे. तर तुम्ही सुद्धा या 5 दिवसामध्ये नक्की भेट द्या स्कीमचा फायदा करण्यासाठी, आणि पुढे सुद्धा नक्की द्या, त्याचे सुद्धा बरेच स्कीम आहेत अजून.
1900 रुपये टाकू ना.
त्याचे 200 म्हणजे ते कितीची साडी आहे? 1500ची, मग 200, 1500च्या वरती गेली असती तर 500 रुपये ना, 500.
1490ची, 1500 असेल तर 500.
त्या मनीषाताईंच्या दोन साड्या.
कुठली पण दोन घेऊ का?
हा, कुठल्या दोन घ्या.
आता कुठली ते तुम्ही द्या.
हा, त्या दोन घ्या.
हे दोन घेऊ.
हा, ह्या ठेवा.
मला हे दे ना.
हा साडीचे ना?
हा, ह्या साडीचे. आता साड्या घेतलेल्या मिलाप दुकानातून निघालेल्या आहोत, तर तुम्ही पण नक्की या आणि आवडले असेल हा ब्लॉग तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि धन्यवाद हा ब्लॉग पाहिल्याबद्दल.